शोभतेस काय? भामटी, चोरटी.
खबरदार, माझ्या मुलीला अशा वेड्यावाकड्या शिव्या द्याल तर. माझी मुलगी काही रस्त्यावर पडलेली नाहीये तिला चोरटी आणि भामटी म्हणायला.
नाही सुनबाई, मी
शंभरदा सांगितलं असेल ना तुम्हाला की या घरात राहायचं असेल तर अशा शिव्या द्यायच्या नाही. काय ग, तुझं काय झालं म्हणे मोठा आवाज काढायला सांगितला? माझ्या ना डोक्याचे तुकडे व्हायला लागले तो आवाज ऐकून. नाही, डॉक्टरांनी सांगितलंय की शांतपणाने विश्रांती घ्या म्हणून. हा शांतपणा, ही विश्रांती. घरात राहून वनवास झालाय नुसता. उठल्या सुटल्या सगळ्यांना शिव्या द्यायच्या, थोडं बिनसलं, उशीर झाला की आरडाओरडा करून घर डोक्यावर घ्यायचं. वेडी अवळीची नाटकाची भाषणं बोलून कान टिपवायचे. शिष्टाचार नाही, सौजन्य नाही, सभ्यता नाही. हे काय घर का नाटक मंडळी उडाणटप्पू लोकांची धर्मशाळा आहे? नाही, आपण कोणत्या वस्तीत राहतो, आजूबाजूला कोणाची बिऱ्हाड आहे, आपल्या घराची या जगात प्रतिष्ठा काय, कसला कसला म्हणून विचार करायचा नाही. आता आता तर मला हे असह्यच झालं. आता यांना आल्यावरच सांगते, एक तर मला तरी या घरात ठेवा, नाहीतर यांना तरी.
आई, आई, माझ्यावर रागवू नको. मला फार आवडतं, पण पण माझ्या आजोबांवर रागवू नकोस ग.
मोठी आली मला शहाणपणा शिकवायला. तुला सुद्धा माझ्यापासून ना मुद्दाम दूर ओढलाय त्यांनी.
तुझ्यापासून दूर ओढली मी?
हो हो, तुम्हीच सगळी वळणं कळतायत हं मला. चल ग, पुन्हा या खोलीत पाय टाका, मग बघतेस तुला.
सुनबाई,
चल चल.
सुनबाई.
आई.
आप्पा, मी काय म्हणतो ऐकणार आहात का तुम्ही?
हो, मी ऐकतोय.
आत्ता पाच मिनिटापूर्वी बेबीला अचकट बिचकट शिव्या देत होते. आम्ही आल्या डोळे मिटून घेतले. नेहमीचीच बतावणी आहे.
नाही सुनबाई, मी ऐकतोय. काय सांगायचंय तुम्हाला?
आप्पा, मला हेच सांगायचं आहे की माणसाच्या सहनशक्तीला कुठेतरी मर्यादा असते.
हो, असते ना.
नाही म्हणजे हे सगळं सांगताना माझ्या मनाला किती यातना होत असतील याची कल्पना नाही तुम्हाला.
अरे आहे, मला त्याची पूर्ण कल्पना आहे.
आप्पा, बारा वर्षापूर्वी आपण या फ्लॅटमध्ये राहायला आलो.
हा
तेव्हापासूनचा प्रत्येक दिवस साक्ष देईल की आम्ही तुम्हाला सांभाळण्याचा अगदी मनापासून प्रयत्न केला. म्हणजे कधी आमचं चुकलंही असेल, नाही असं नाही, पण तुम्हाला सांभाळणं, तुमची मर्जी राखणं, अहो आता आपण मोठे झालो आहोत, तरी सुद्धा हे विसरून लहानपणाच्या भावनेनं या घरात वावरणं, ओ गेले बारा वर्षे ही तपश्चर्या आम्ही सहन करत आलो. अखेर एक अनुभव आलाच की गोल छिद्रात चौकोनी खुंटी ठोकताच येत नाही. अहो बसतच नाही ती.
ठीक आहे. सरकार, मला जरा पाणी द्या.
मी देतो.
नको, सरकार देतील.
हे आणखीन एक, चार चौघात असं दाखवायचं की मुलं यांचं काहीच करत नाही.
नाही सुनबाई, तसं नाही. अरे चार चौघे संपल्या, हिशेब फक्त दोघांचेच राहिले आहे. तेव्हा पेले रिकामे होण्यापूर्वी परस्परांना पिऊन घेण्याची खटपट आहे. तुम्हाला नाही कळायचं.
आप्पा,
नंदा,
आप्पा मला तसं नाही म्हणायचं.
अरे गोल छिद्रात चौकोनी खुंटी ठोकता येत नाही, मला माहित आहे ना. हे बघ, आता ना यावर एकच उपाय आहे.
नाही आप्पा, मला तसं नाही म्हणायचं. हो, माझ्या जबाबदाऱ्या मी कधी टाळल्या नाही आणि यापुढे कधी टाळणारही नाही.
क्लोरोफॉर्म झाला रे, ऑपरेशन करून टाका. काय म्हणायचं आहे तुम्हाला? काय म्हणायचं आहे तुम्हाला?
आप्पा, माझं काहीच म्हणणं नाही. हो, नक्की काय घडलं हे मला अजून कळलेलंच नाहीये.
तुमच्या तोंडातलं बोललं कुठे आहे? हातातला खुळखुळा कुठे आहे? तुम्हाला काही कळत नाही. नंदाजीराव एम कॉम, देखभाल कंपनीचे मॅनेजर, तुम्ही असे पाळणा सोडून बाहेर रांगत कशाला येता?
आप्पा, आप्पा, माझ्या बायकोने जर तुमचा अपमान केला असेल तर
अरे तू काही करू शकत नाही. अरे तुझ्यासारखे नवरे म्हणजे बायकांनी कमरेला खोचलेले हात रुमाल, लव्हेंडर शिंपडलेले नुसते हात रुमाल. तुम्ही काय करणार रे बाबानो? तिच्या कपाळावरचा घाम टिपा घाम. हात रुमाल, हात रुमाल. सखा, साधा सुद्धा हात रुमाल नव्हता. अहो, मिसर देशातील एका मांत्रिकांना तयार आणि संस्कृतीला लांछन लागेल असं काय घडलंय माझ्या हातून?
मी सांगते काय घडलं ते.
शरू, तू जरा शांत हो.
का म्हणून शांत राहू मी? अहो कबरीला कोसळलेला हात रुमाल म्हणून तुमची दादागिरी करते.
अरे हो, अरे
तुम्हाला सहन होतं हे? हे हे असंच दिवसभर चाललेलं असतं. साधं सरळ बोलणं कधी कानावर पडायचं नाही. अहो आता कुणाच्या तरी मांडीवर सारखी तरवत चाललेली. हे आम्ही किती दिवस आणि का म्हणून सहन करायचं? केवळ केवळ हा फ्लॅट आम्हाला दिलात म्हणून? त्यापेक्षा त्यापेक्षा एखाद्या झोपडपट्टीत सुखानं राहील मी.
शरू, असा संताप करून घेऊ नको. तुझी तब्येत बरी नाही ना? शांत हो.
हा भोग आता माझ्याकडनं नाही सहन होतो. तुमच्या मनाला त्रास होऊ नये ना म्हणून सगळं मुकाटपणाने सहन करते. सुखाची केवढी स्वप्न चिताळी मी या घरात पाऊल टाकलं होतं, पण प्रत्येक दिवस निवडुंगावर मोडल्यासारखा चाललाय.
ఏ కింద
मनाला शांतता नाही, घरात मोकळेपणा नाही आणि संसाराला आकार नाही.
లేదు కదా.
काही मनासारखं करायचं म्हटलं ना की यांचं यांचं तीर पांगडामध्ये उभं राहतं.
చేస్తాను
अहो यांच्या वागण्यामुळे पाहुणा राव यांची रया राहिलेली नाहीये.
చేస్తాను నేను.
थोडा मोठ्यांची माणसं आपल्या घरात आली ना की कुठून आपण इथे आलो असं होऊन जातं त्यांना.
మాట్లాడతా కదా మరి ఇప్పుడేమో మాట్లాడతా కదా.
सगळ्या माणसांना आपल्या घराची धास्ती वाटायला लागलीये. कशा करता घर केलं ते? त्यांच्या अरबट म्हातारपणाच्या भट्टीत आमच्या आयुष्याचा एक एक दिवस जाणण्यासाठी शंभरदा सांगितलं असेल की या खोलीच्या बाहेर पडू नका म्हणून, पण काहीतरी निमित्त काढून भरभर फिरतात आणि सगळ्या घराचा उकिरडा करून टाकतात.
మాట్లాడు నువ్వేం
अहो यांच्या वागण्यामुळे नोकर माणसं पण टिकत नाहीयेत घरात.
చేస్తా చేస్తా.
कोणी उपसायचा हा पसारा? हो, करतात सासूबाई का, पण आपल्या वेंधळेपणानं एका कामातून दहा कामं उभी करून ठेवतात.
మరి ఇప్పుడు ఇప్పుడు ఎవరు? మన కింద కింద ఉన్నా కదా నేను.
सकाळ संध्याकाळ गुलामासारखं राबायचं, सगळ्यांच्या तैनातीत राहून आदळ अंबट शिवीगाळ माथ्यावर घ्यायची, स्वतःची तुकडी कुकडी अंगातल्या अंगात जिरवायची.
మాట్లా మాట్లాడతా మాట్లా మాట్లాడండి మాట్లాడుతున్నాను.
काय तुमच्या पगाराचा आणि ऐश्वर्याचा उपयोग? सगळं आयुष्य काट्या कुट्यातच भरकटत चाललंय. तुम्हाला याचं काहीच वाटत नाही हो, तुम्ही बाहेर असता. साता जन्मीचा दावा साधल्याप्रमाणे माझ्या पोटच्या पोरीला देखील माझ्यापासून दूर ओढले हो त्यांनी. तिलाही आपल्या गावंढळपणाची आणि वाघरटपणाची दीक्षा देऊन तिच्याही आयुष्याचा सत्यानाश करायला सजले ते.
शरू, संताप करून घेऊ नको. शांत हो.
अहो मेले ना तर सुटेन मी या तापातून.
शरू. आप्पा, आई, तुम्ही या घरात सुखानं राहावं अशी माझी इच्छा आहे. शारदा रागाच्या भरात तुम्हाला काही बोललं असेल तर मी माफी मागतो तिच्याकडे. पण एक गोष्ट निक्षून सांगतो, शारदा या घराची मालकीण आहे.
आजपर्यंत जे झालं ते झालं, पण यापुढे हिच्या संबंधीची एकही कंप्लेंट माझ्या कानावर येता कामा नये. तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. मुलगा म्हणून मी माझं कर्तव्य जाणतो, पण तुमचे गलीच्या पाय आमच्या गालीच्यावर आणून आमचा संसार अमंगल आणि मलिन करण्याचा अधिकार तुम्हाला नाही. अप्पा, मी मुलगा म्हणून हजार वेळा तुमच्या पायावर डोकं ठेवेन, पण माझ्या संसाराचा आणि माझ्या शारदेचा बळी तुमच्या पायावर देणार नाही. आसाराम, आसाराम, शोफरला गाडी तयार ठेवायला सांग. आम्हाला तेजपाल साहेबांकडे जायचंय. चलो, दहा मिनिटात निघायचंय. तू तयारी आवरून, ठीक आहे? तोपर्यंत साहेबांना फोन करतो.
आसाराम, यांच्या समोरच तुला निक्षून सांगते, सुहासला या खोलीत पाठवायचं नाही. हट्ट केलास तर कडी घाला, पण यात चुकायचं नाही.
जी बाईसाहेब.